फुलंब्री शहरात रमाबाई घरकुल योजना राबविण्यात यावी तसेच विविध मागण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटचे तालुका अध्यक्ष अजय मधुकर गंगवणे यांनी फुलंब्री नगरपंचायत कार्यालयासमोर आजपासून आपला आमरण उपोषण सुरू केला आहे. अधिक माहिती अशी की यावेळी अजय मधुकर गंगवणे यांनी देण्यात आलेले निवेदनात म्हटले आहे की फुलंब्री शहरात रमाबाई घरकुल योजना तात्काळ राबविण्यात यावे, तसेच फुलंब्री शहरातील गट क्रमांक 10 इनामी जमीनवर होत असलेले बांधकाम, तसेच फुलंब्री शहरातील गट क्रमांक 17 हरिओम नगर येथील बांधकाम तात्काळ थांबविण्यात यावे, तसेच शहरातील वार्ड क्रमांक 10, 7 व 8 मध्ये होत असलेले निष्कृत नाली सिमेंट गट्टू बांधकाम तात्काळ थांबण्यात यावे, असे विविध मागण्याचे निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी केलेली होती. परंतु संबंधित नगरपंचायत प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे आश्वासन किंवा पत्रव्यवहार केले नसल्यामुळे आज त्यांनी आपला आमरण उपोषण सुरू केला आहे. यावेळी अजय मधुकर गंगवणे यांनी फुलंब्री टाइम्सला आपली काय प्रतिक्रिया दिली, ऐकूया. आज तुम्ही उपोषणाला बसलेले आहे, काय मागण्या काय आहे तुमचे?
रमाबाई घरकुल योजनेबाबतीत आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण आणि विभाग आयुक्त यांना तक्रार दिलेली आहे आणि इनामी जमिनीवर जे बांधकाम होत आहे त्यासाठी संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि जे गावात जे नाली गट्टूचं जे बांधकाम झालेलं आहे त्याच्यासाठी बी संदर्भ आम्ही तक्रार दिलेली आहे. पण मला पर्यंत आतापर्यंत नगरपंचायतच्या फुलंब्री नगरपंचायतनं आतापर्यंत आम्हाला पत्रव्यवहार केलेलाच नाही. हा शिवण जातीवादी आहे का काय आहे हे मला काही कळत नाही, परंतु यासाठी आम्ही पत्रव्यवहार झाल्यामुळं आम्ही आज आमरण उपोषण सुरू केलेले आहे.
जर तुमची मागण्या पूर्ण झाले नाही तर पुढचा पाऊल काय असणार आहे तुमचा?
याच्या अजून काही विद्रोह आंदोलन करण्यात येईल म्हणून याच्या मागण्या कधी मंजूर नाही झाल्या तर अजून विरोधात आंदोलन करण्यात येईल मोठ्या संख्येने.
नगरपंचायतच्या सीओची तुमची चर्चा झाली का या विषयावर?
आम्हाला कुठलाही त्यांना फोन केलेला नाही, कुठे चर्चा झालेली नाही, त्याच्यामुळे आम्ही आज आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
फुलंब्रीतील ताजा घडामोडीसाठी Phulambri Times यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.